अजिबात नाही पटली.
काय डोक्यात जाऊन केलेलं आहेस का तू?
काय
अजिबात नाही बाई पटली म्हणे.
अजिबात नाही पटली बाई.
अ, जरा ध्यानावर राहा.
ओय, अजिबात नाही पटली बाई. अयो,
आता पटली का
तू तोंडात कोणाच्या मारती
तुझ्या मारे?
बाई?
काय बाय बाय अ?
हे बघ,
ए
ए, खाली ए झाडे डोले, हे बघ बाई, नीट राह बरं का.
ए हात काय उघडे? काय करशील रे?
तुला सांगतो शिस्तीत राहा जरा.
काय करणार?
काय करशील काय करशील
काय करशील तू? काय करशील?
काय करशील काय करशील म्हणजे काय?
काय
बाई एकदा झालं दोनदा झालं बरं का.
काय बाय बाय करतो रे?
शिस्तीत राहा जरा. बाय माणसं मग गाडी तोंडामध्ये मारते का? ए, तुला माहिती काय स्वतःला काय ते?
काय
हिला सांग समजून हिला मग क- बाई
काय बाय बाय लावली रे? हॅलो तिकडे
या बाईचं एक हिला बाईला सांग समजून. हिचा कार्यक्रम केलं.
काय येड्यात काढतो का?
ऐ, बाई शिस्तीत राहा बरं का.
अरे काय बाय बाय लावली? काय करणार?
हा काय करशील?
काय
तिला
आकडा
बाई हा ऐ, झाडे पंधरा लागते तू
काय बाय बाय? हा हा काय कोणाला जाडी म्हणतो? कोणाला जाडी म्हणतो? हा आणि हा तुला तुझ्या बापाला भेट नाही जा.
आणशील का तू मला मला बाई आतापर्यंत ह्या गावामध्ये माझ्या कोणी वोट केलं नाही.
हा असं बोट कोणी केलं नाही?
धुळे जिल्ह्यामध्ये माझ्या कोणी वोट केलं नाही.
मग तू इडला आमदार का खासदार का मंत्री का संत्री?
आमदार खासदार मंत्री.
हा अय
ऐ आमदार सकाळी मला सलाम करतो,
भीक मागतो का काय ते?
सलाम करतो सलाम आमदार.
हा करीत असेल
हा मंत्री माझ्याकडे तो पाणी भरायला काल आलता मोदी.
का? हा का
मोदी आलता काल.
मोदी तुझी मायणी काय नाही काय नाही, मग तुला बोलीच नाही ना मी.
पुढचं कशाला बोलायचं?
नदी तुझी मायने काय म्हणती? आय आयरनी भाषा बोलू नका बरं का.
तुला नाही कळणार ते. नाही कळते ना?
आयरनी मला कळते थोडी थोडी, जास्त नाही येत, थोडी थोडी कळती.
हा जाऊ दे मग.
आणि तू नीट राह.
काय तुला आणलं मग काय करणार?
तू कोण आणती? बाय माणसं म्हणून जाऊ दे म्हणतो. काय करशील?
काय करशील? तुला काय म्हणलं?
काय करशील?
हा मग हा काय करशील?
काय करशील? काय करशील?
काय करशील?
दादा
काय काय?
तुला समजून सांग.
ए बाई, कोणाला मारतो तू?
काय
कोणाला मार
दादा मला सोड ना, मला धरतो का आला?
तुला धरतो कोणी?
मला सोड.
अय बाई,
ए बाई, तू कोणाला मारती?
काय त्याला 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 हा
त्याला
त्याला त्याला कोणाला म्हणती? आता काय करते का?
त्याला.
ए, इकडे ये. समजते का? हात काय करते का मला? हा,
काय तू कोण?
तू शिस्तीत राह,
तू काय करशील?
तू कोण?
तू शिस्तीत राह आता, तू शिस्तीत राह.
काय ए ऐक ना,
माझ्या तोंडात, माझ्या तोंडात आतापर्यंत मला गावात कोणी
तुझ्या बाई एक कोणी त्याला हाताने मारलं नाही बाई. हा हा नाही, समजून सांगत यार.
सगळे दांडे घेऊनच धावत का? जरा देण्यावर राह तू.
तुला काय म्हणलं? काय म्हणलं?
काय वाजलं रे?
तुझ्या लग्नाचे फटाकडे
आवाज आला.
आवाज आला ना, बाईला आणलं, बाईनं मला मार
बाईला आणलं ना तू? हा, मला माहिती आहे तू येणार म्हणजे बाईला आणणार.
ऊस तोडले होते काही दिवस.
टायर गाडी ऐकत होते.
आ
काय करणार आहे तू?
नाही झालं.
काय करणार रे?
काय करशील?
एकटा आहे का तो? एकटा आहे?
एकटा आहे मी
एकटा आहे का?
एकटा नाही,
बाई, एकटा नाही मी.
मग
अख्ख्या गावात आहे.
अख्ख्या गाव सारं गाव माझ्या घरी होतं का?
मित्र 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 म्हणतोय ना.
मित्र कधी म्हणाला मग? तोंडात कोणती म्हणते?
तू गपरे.
लावशील बोट, लाव बोट बरं, टच कर, फक्त टच कर, फक्त बोट लाव, फक्त टच कर.
हा हा
एकच टिकन अशी,
म्हणजे बाई माणसावर हात उगारतो मिल्या.
एक एकच टिक कशी चापट एकच अशी टिकन
हम्म काय? हम्म अन बरं अण्णा
बाई जाऊ द्या
कशी आहे?
अण्णा अण्णा तू अण्णा अरे अण्णा.
ओ बाई, ओ बाई जाऊ द्या ओ.
एकच टिकन अशी.
कावळे हाणणार कधी चापट?
हा हा,
असा पाय उजाडात जरा इकडे सरक. हिरवा गार गाल झाला, गरम गाल झाला, मार खाऊन खाऊन मधून दाढी राहिला नाही तुला, एक दात राहिला नाही.
त्या बाईला त्या बाईला माहिती नाही मी अजून कोण माणूस आहे.
हाणणार कधी तिला? कोण माणूस आहे तुला माहिती नाही बाई.
हा बाई, ए बरोबरी करू नका माझी.
आ दादा आहे दादा तो.
हा, इकडे पटांगणामध्ये त्या आईला बाय माणसं म्हणून जाऊ दे म्हणतो, लाडते ती काय?
आ
इकडे ये. ए ए ढोले, आणि ते
हा काय काय
बाई तुला सांगतो, माझी बाराबारी करू नका बरं का.
बरोबरी करू नको,
नाही करत.
साधा माणूस नाही बाई मी.
साधा माणूस आहे तो.
हा, बाई हा बंगला की पण तुझी बाराबारी करीन.
हा त्या बंगल्यात अजून राहायला गेले नाही लगेच इकायचं इकायचं.
भाऊ अजून बा
हा
मारामारीची बोली का मग?
मग बंगला इकायला निघाला का?
हानती काय ना मग
काय करशील?
बाई जाऊ दे बर का.
बाई?
हात
हात आत नाही बाई, आग व्हायला लागली बर का.
आगाग होती.
हा
ए वा बोले इकडे उभा आहे मी, जरा देणार आहे.
काय म्हणतो? तुम्ही येणार आहे ते ए
ए ढापणे हाताने पण हाताने तब्येतीवर जाऊ नको तू.
हा हा?
झालं ना बाई आता, झालं ना आता. बाई लक्ष दे, झालं ना आता.
याला काय झालं?
त्याचे शिल उतरले.
कराटे कराटे
कराटे हा, याच्याही कुंफू, याचा बाप कुंफू, याचा अख्खा खानदान कुंफू आहे बाई.
कराटे अशी
हे असे बोटन बाट नको करू. हा
खेकडी दारला बाई.
बाई.
काय
हा बाई
हान बर तू
हा हान बरं हान बरं. काय करते? तुला काय वाईट बोललो का मी?
काय बोलला म्हणजे?
काय वाईट बोललो का तुला?
तू म्हणी बाई पटली नाही.
कोण म्हणलं असं?
तू म्हणला मग मग काय म्हणलं?
म्हणलं का असं ना म्हणलं बाई मी. बाई तुम्ही जी गवळण गायली ना ही मला थोडी पटली.
हा हो हा का
हा हे म्हणलं तुम्हाला मी.
पकडू नको ना भाऊ, तिनं मारेल आपल्याला.
थांब ना, बाईला बरोबर कॅच करतो मी.
कॅच करतो.
मला काय म्हणतं बाई, तुम्हाला राग नका देऊ, राग नका देऊ.
काय म्हणायचं येतो मला.
आम्ही गावातले कार्यकर्ते माणसं, काड्या करते नाही कार्यकर्ते.
काड्या करते ना
आणि आम्ही बाई आम्हाला सवय विनोद करायचा, प्रेमाने बोलायचं आम्हाला सवय.
अरे वा वा मला राग आला.
राग नका देऊ बाई.
हा हा काय म्हणता?
पण मला काय म्हणतंय, तुम्ही एकटेच आहे का?
नाही हो, मुली आहेत की मला.
बास
मुली.
मग
बाईला मुल आता तू गप, आता तू फक्त काय करायचं, हाताची घडी तोंडा पोट तो तोंड कुठे तुझी गेंड्याची आवलत आहे तोंड इथे.
तोंड कुठं आहे माझं?
हा
हा आहेत तीन.
तुम्हाला मुली आहे? किती मुली आहे? तीन मुली आहे का?
हो.
सुंदर आहे, देखणे आहे का?
सुंदर पण आहे, देखणे पण आहे,
जरा एकदा
मुली देखणे आहे का?
देखणे आहे, गोऱ्या पान सुद्धा आहे.
गोऱ्या पण आहे, गोऱ्या पण आहे माझ्यासारख्या.
हा
ओ अण्णा,
तुझ्या आईचा काळा खईस तू हे इतका काळा, याला जर अंधारात उभं केलं एखादी बाई तिकडे गेली तर बपकून मरल.
कोणा काय
हा
एवढा गोरा आहे तू, डोक्याचा कलर आणि तो कलर एक झाला भाऊ.
I I I
तू गोरा कधी होणार आहे नेमका? नुसता पावडर लावू लावू जा, नुसता आरसा तर पहिले लागतो.
काय काय आरशी तुला पाहून घाबरत्या, फुटत ते आरशी फुटत्या, तडकून जात्या.
तडकून जा, तडकून जाते. तुम्हाला मुली गोरे नाही आहे, जाऊ दे नसू द्या.
नाही, भरपूर गोरे भाऊ.
हा माझा मुलगा आहे,
बुलगा.
मुलगा नाही, मुलगा
हा मुलगा आहे, शिकलेला आहे, सुशिक्षित आहे.
हा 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 शिकलेला मुलगा आहे, सुशिक्षित आहे, इंग्लिश.
हा काय मी इंग्लिश बोलतो. हा
शिक्षण शिक्षण झालेलं आहे.
हा शिक्षण झालं पाहिजे.
वा वा वा.
तुम्हाला मुली आहेत ना?
हा आहे.
तुमच्या एखादी मुलगी आहे का तुमच्या मुलासाठी?
हो आहे ना, बिगर लग्नाची मुलगी आहे मला.
आहे ना?
हा हा हाय.
सर्व्हिसला पण येतो, एकुलता एक आहे.
सर्विसला आहे.
एकुलता एक एक मोठ्या सर्व्हिसला आहे.
हा
पोराचं टेन्शन घेऊ नका.
सुशिक्षित, सुशिक्षित
English English I am not
English आहे बाई.
English I not. हा, आमची इंग्लिश अशी.
तुम्हाला कळलं काय म्हणलं तो? नाही कळलं ना बाई?
नाही कळालं नाही.
तो काय म्हणला, आम्ही लांबून आलो, ताराबाद बार्गे आलो, ह्या गावामध्ये आलो, तुमचं नाव ऐकून आलो, तुमची मुली पायासाठी आलो, एवढं बोलला तो.
हा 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 असं असं. ओ my God.
हा
वा, तुम्ही पण इंग्लिश बोला का?
हा येते येते.
येते इंग्लिश? येते येते ना?
हा
त्यांना सांगा जरा.
जीबीला शेंडा आहे थोडा कमी बाई, थोडा तोत्र बोलतो, समजून घ्या.
थोडा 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 तोताडा बोलतो.
तोतडा
तोत्र तोत्र तोत्र.
चांगला तोतडा बोलतो.
तुम्ही टेन्शन घेऊ नका.
नाही नाही, अजिबात नाही.
हा, तुम्ही जर तुमची मुलगी मला दिली,
हा हा मुलगी
मुलगी मुलगी तुमची मुलगी
तुम्ही जर तुमची मुलगी मला दिली,
मुलगी मा मुलगी हा दिली दिली.
मुलगी हो,
समजून घ्या, समजून घ्या सगळं.
सगळं सांगून घेतो.
समजून घ्या.
हा, तुमची मुलगी जर मला दिली तर असं समजा तुमची मुलगी खात्या गवनीला घेऊन चालला.
घेतला. हा
हा
म्हणजे तू जर्सी काय घेऊन चालला बा?
नाही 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 तसं नाही बाई,
हा त्या गावणीला आमच्या घरात खायला काहीच नाही.
नाही आमच्या इथं खायला भरपूर आहे बाई,
हा असू द्या असू द्या.
भरपूर आहे खायला, भरपूर आहे.
आम्ही नुसतं वाऱ्याकडे तोंड करून उभे.
पण सर्व्हिसला आहे मी, मोठ्या
सर्व्हिसला आहे.
काय सर
जा मोठ्या जाबला आहे.
हा जॉब जॉब
वय जॉबला पण आहे
ही आमच्या डँगी आहे.
त्या.
सरळ बाप म्हणणार, डँगी काय कोण
बा बा बा
जमत नाही, मराठी जमत नाही. डँगी म्हणतो मला, डॅडीला डँगी म्हणतो,
हा हा मराठी कळतच नाही बा, सारखं इंग्लिश.
मम्मीला मंगी म्हणतो, मंगी मम्मीला मंगी.
हा
मुंगी मुंगी.
हा
बरं बा, तू मुंगी म्हण बुंगी म्हण काही म्हण, मला काय करायचं. बरं असं डँगी दादा.
हे हे आमच्या डँगी, आमचा दांडा मागे आहे.
हा दादा माहिती त्याचा भाऊ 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 त्याचा
दांडा दांडा दादा दादा
हा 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 बरोबर.
शांडा हा, यो आमचा दांडा.
दादा दादा तुमचा दादा. हा
अं, मी मोठ्या जॉबला आहे.
खरं काय?
हा, इंजिनियर.
काय सर्व्हिस करता हो?
इंजिनियर इंजिनियर बाई,
किती पैसे लागले शिकाय ना.
लय पैसे लागले बाई, अडीच रुपये.
ओ
अडीच लाख अडीच लाख वर्ष.
हा, अडीच लाख.
म्हणजे तुम्ही इंजिनियर आहोत?
इंजिनियर.
हो हो हो.
मी इंजिनियर आहे.
तुम्ही इंजिनियर आहे.
हे दादा
ते काय ते पण आहे सर्व्हिसला?
कोणत्या जॉब राहते?
काय जॉब करता?
तुम्हाला माहिती नाही?
नाही.
तुम्हाला पण कळतं ना मी का बोलतो?
हा मला कळतंय कळतंय.
म्हणजे तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या, बरोबर ना?
हा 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 देते.
माग माग. मी इंजिनियर. हा एवढं
तुम्ही तर म्हणे माझ्याकडे पहा.
आई तो लाजतो बाय, असं नका. मी इंजिनियर.
लक्ष द्या फक्त.
यो यो पीटर ना जात्या ना जात्या ना जात्या.
हा
अ, बाई इकडे पहा ना हो.
इकडे लक्ष द्या तुम्ही इकडे.
हो मामी इकडे पहा हो. हो.
ते काय झालं आता उन्हाळ्यात धुकं पडू राहिलं, त्याच्यामुळे ते धुकं उडालं सगळं.
हा उन्हाळ्यात धुकं नाही पडत आहे, असं बचक भर थुकतोय.
मग हो तुम्हाला समजलं नाही का?
काय नाही.
परत सांगतो या बा, आता लक्ष द्या, नीट लक्ष द्या आता.
चला. हा हो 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 हो.
परत सांगणार नाही आता तो.
हा आता परत नाही सांगणार.
बरं बरं बरं.
मी इंजिनियर.
तुम्ही इंजिनियर.
यो पीटर.
हा
आता वडील ना पीटर आहे. आता बाबा सांगेल मी, आता काही चुकेल नाही. आता बाबा आहे तुम्ही ना या या डॉगलला आहे ना वायपर बसून घ्या. असं असं
तुझ्या आईनं असं वायपरच बसवलं का गॉगलला? हा हा होईल होईल.
असं असं झालं ते. असं
जाता जाता काचा काढून घेते ना, लागत जाते.
असं वायपर असं
हा
जाऊ द्या.
हा जाऊ दे ना.
आता डायरेक्ट डायरेक्ट तिला मांडी म्हणतो मी आता. बघा मांडी.
हा ना तर दांडी म्हणावं.
मामी मामी
काय मांडी काय दांडी.
आता आता झालं चाल काय सगळं काय नाही.
झालं झालं आता
आता मामी तेवढी लेखणी म्हणलं पोलगी काय असेल?
झालं जमलं आपलं.
आ
कोणाचं
म्हणजे आपलं सूर सूर संबंध जमला.
सोयलिक सोयलिक जमला.
पाहुणे हो तिकून जा.
या इकडं या. यांना कुठं न्यावा का नाही?
नाही जमलं म्हणलं आपलं.
आ देखणी मामीच अशी दिसायला देखणी म्हणलं.
हा बरं बरं बरं. मी काय म्हणते,
मी कसा असन?
आ कोण पोलगी पोलगी यांची पोलगी. आ सुंदर आहे, गोली पान आहे का?
सुंदर आहे, गोरी पान सुद्धा आहे, एकदम सुंदर.
एकदम व्यवस्थित, म्हणजे अशी अशी नाही ना,
अहो एकदम चवळीच्या शेंगासारखी पोरगी, माझ्यासारखी नाही डेबरी डोबरी,
सदर आहे मग सदर आहे.
सडेल नाही आहे, चांगली आहे
नाका डोळ्यात त्याला पत्ती चांगली पाहिजे, एकदम गोंदश आहे.
एकदम एकदम गोंडस. हा
मग बोला माम मा हा
मी पोरीला बोलते, जावई बापू तुम्ही त्या तिकडे बसा, या इकडे बसा.
मामी मी कुठं पोचू?
मला बचावं लागल.
पोचावं लागन.
शांत नाहीये.
बसायचं कुठं असं विचारतोय तो.
हा म्हणजे मी नवरदेव आहे, मी आहे, मी.
हा हा हा
तुम्हाला समजलं का?
हा तुम्ही त्या तिकडे बसा.
पुढे बोचू
बोचू बोच तिकडं, बोचा बोचा इकडे बोचा ना तुम्ही, आमच्या डोक्यावर बोचा.
इथं बोचू का?
अरे
काय बाई आहे बोकंडी घ्या माईक घ्या.
त्याच्या बोकंडी मध्ये जाय.
अहो इथं बोचा तुम्ही.
मी पोरीला आवाज देते. अगे रुपांती,
काय ग मम्मी?
काय करते बेटा?
काय नाही.
अगं तुला बघायला पाहुणे आले, त्यांना चहा वगैरे, कॉफी वगैरे, पाणी वगैरे, सर्व काही थंड वगैरे घेऊन ये बरं.
हा का? सगळं वगैरे वगैरे सगळं घेऊन येते हा मम्मी.
मांडी, ओ मांडी
आ तुम्ही मामी म्हणूच नका.
काका, मला काय म्हणायचं आहे, पोरीचा आवाज जरा बसेल का?
हम्म. हा नाही नाही, आतल्या रूम मध्ये आहे ना.
मधून आवाज देते का?
हो हो हा तू काल जातो, जाऊन येऊ का?
मधी आहे, जाऊन येऊ का?
एका रट्ट्यात पाडी पाय तुला मग.
आणि मध्ये काय करते ती?
चहा वगैरे, कॉफी वगैरे.
चहा येतो,
चहा येतो, कॉफी येते, पोह पण येतो.
कॉफी येते, पोह पोह म्हणजे
हम्म. ये पोरं टाकी द्या सकाळी सकाळी ती पोह पोहे.
पोहे, पोहे येत्या.
हा हा
हा मग लवकर बोला.
चल बेटा लवकर.
आले आले.
हा हा. काय झालं जावई?
ही पोरगी आहे,
हा ही मुलगी आहे,
ही कधी झाली तुम्हाला?
किरणात झाली मला.
किरणात झाली.
हा
ही एका जागी उभी नाही राहत का?
नाही,
तुमच्यावर पडेल की?
असं काय
तिला सवय आहे.
अशी
काय ग मम्मी, कथाला बोलवलं मला?
दादा या बाई, तुझ्यासारखाच आवाज आहे तिचा, तुम्हाला दोघा एकमेकाला कळणार नाही.
मम्मी, कथाला बोलवलं मला?
अगं तुला याच्या संग लग्न करायचं.
कुठला संघ?
हे ऋषिकेश सोनवणे.
याच्या संग लग्न करायचं?
हा हा हा
मम्मी, ए मम्मी, मला याच्या
मामी
हा
काय दा मम्मी तट्टाला बोलवलं मावाली तोत्री जाऊ द्या, जोडाला जोड आहे. पण बायानो, तुम्हाला तुमची भावजाई आवडली का? चांगली का? सांगा, आता सांगा. फक्त अशी अशी काही नाही, फक्त एवढंच. मामी यो खटका बंद होतो का?
हा नाही, तो झोपात पण असंच चालू होत.
झोपलं ना, झोपलं असं झालं.
तुला काय घर पुरत नसन मग.
झोपत चालायची सवय नाही.
झोपेत चालला ते तू झोपेत.
झोपत चालत.
कशी कशी चालू दाखव, कशी चालती?
हा मामी, लग्न झाल्यावर झोपायचं कुठं?
हम्म
म्या
काय झाले
मी कुठं बाहेर पोता आतरून झोपायचं का?
का बरं?
मग ही तर असं असं का पलंग तोडायला बसली. आ ओ ओ काय
काय म्हणता? मुलगी काय म्हणजे काय?
काय झालं? मी त्याची मुलगी तुला आवडली का? बायको लग्न करायचं
एक शब्द सुद्धा कळाला नाही मग.
तुला कळलं नाही? तू मला आवडला, आपण दोघं लग्न करू. तुला भारी आहे रे.
बरी का? बरी आहे? चांगली का?
चांगली आहे म्हणे बा, कोणी आहे म्हणे, हा म्हणे चांगली आहे म्हणे.
चांगली आहे?
हा लग्न करून घे म्हणे.
बरी का तुमची वहिनी? बरी का? हो हो
हो हो हो म्हणे, हो म्हणे, हो म्हणे.
हो हो. तरी एक रुपया घे.
नको नको, खाली का होय तिकडं.
देते देते ना पोलीला पैसे देते ना.
शंभर रुपये दे ना, शंभर रुपये. नाही, शंभर रुपये द्या, तर एक रुपये नाही देत.
तो तो डोळ्यात.
तुझ्या कपाळाला लावायला ठेवतो.
घाल ना.
तुला कपाळाला लावला. मला सगळं येतं, सगळं येतं.
ओ मा सगळं येतात.
हा, मला स्वयंपाकाच्या बाबतीत आहे ना शुगला नाही.
काय काय येत? दुःख होत असं दुःख
कळलं नाही तुला? डबल सांगू, मी स्वयंपाकाच्या बाबतीत आहे ना फुगला नाही, फुगला नाही.
दुःख दुःख. बाई
हा,
तुला लयच फॉल्टी पण तू तो एका वायर अशी सरळ नाही.
मी सांगू काय काय तर काय फॉल्ट आहे मला? सगळं सरळ आहे, तू बघत नाही नीट. माझ्या नीट पाहिलं तू डोळे उघडून पाय माझ्याकडे.
हा आता भारी, आता एकदम मस्त दिसते आहे ना मामी?
हा
आम्हाला शिर्डीला नेऊन बसी द्या का?
का आला?
एक रुपया द्या.
कोप कोपरगावला जवळ आहे, फक्त दाबाला का मग शिर्डीला जाऊ का तू?
कोपरगावला तर ओळखतील ना.
शिर्डीला मला तिला भीक मार.
इड अंतापूर तारा पाहिजे ना
तिथं जाऊ का?
हा,
बाबाच्या जवळ.
बाबांजवळ जाऊ.
हा
इकडे ओळखणार कोण नाही आपल्याला.
मला काय म्हणायचंय, काय काय येतं स्वयंपाकात?
हा
मला स्वयंपाकात आहे ना बेसन करता येतो.
हा बेसन
माझं बेसन खाय तू एकदा, खरंच खाय. तुझी शपथ लय भारी बनवते मी.
तुझ्या इच्छी घे तिकडे शपथ, माझी काय लागेल?
माझ्या आईची नको, माझी नको, तुझी शपथ बेसन एकच नंबर. माझं बेसन खाय तू, खाय माझं बेसन खाय.
लयच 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 बेसन लयच.
मी बेसन आहे ना खुड मिरचीचं करत राहते. माझी आई खात नाही बेसन.
दुसला येतं का?
दुसरं येतं ना कुलडा येते, चपाती सुद्धा येते,
काय बोल नाही येत. नाही नाही.
भजे बी येतात, बटाटा भजे येतात, कांदे भजे येतात, मिरची भजी येते, कोबू भजी येते.
आता भजे काय काय बनवत असेल भजी? हा नुसतं पातीला घेतलं, नुसतं पाणी टाकायचं, बेसन पीठ टाकलं का हा घाटकामध्ये टाकायचा, cut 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 झालं लगे बेसन पीठ घालून. या अशा पोरी ना तुम्ही दाखवू नका यांना, माग ना माग गाडा यांना डान्स नका करू, नको दाखवू मला, गाडीत गेलो करून दाखवतो, डान्स दाखवू नको.
मला डान्स सुद्धा येतो, मला डान्स सुद्धा येतो. मी डान्स करून दाखवू का तुला?
हा तुमची पूर्वी मागे जाऊ द्या.
हो.
एकूण आपले काशीनाथ दादा शंभर रुपये दिले खंडोबाच्या तळी भंडारासाठी, पण त्या
अच्छा हो हो हा म्हणजे खंडोबरायाच्या नावानं काय लगेच होईल.
पण त्यांची आवड आहे पिचली माझी बांगडी ही गवळण.
ऐकू तर सुंदर शेर गवळण. दादांना शंभर रुपये दिले, आवड कळवली की पिचली माझी बांगडी लगेच होणार.
Hello hello hello.
हा.